मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Online Abhyas Point. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे bhartatil Vyaghra Prakalp. R R B N T P सीसाठी महत्त्वाचा टॉपिक आहे हा. यामधून प्रश्न तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे पेपरमध्ये. व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, project Tiger ची सुरुवात कधी करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, एक एप्रिल एकोणावीसशे त्र्याहत्तर. पुढचा प्रश्न आहे, भारतात एकूण किती टायगर रिझर्व्ह आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अठ्ठावन्न. एकूण अठ्ठावन्न टायगर रिझर्व्ह आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे टायगर रिझर्व्ह कोणते आहे? तर भारतातले सर्वात मोठे टायगर रिझर्व्ह आहे व्याघ्र प्रकल्प नागार्जुन सागर, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात छोटे टायगर रिझर्व्ह कोणते आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बोर. पुढचा प्रश्न आहे, टायगर स्टेट म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस कधी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस साजरा केला जातो एकोणतीस जुलै रोजी. पुढचा प्रश्न आहे, नागार्जुन सागर श्रीशैलम टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे याचं आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, बोर टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे? तर बोर टायगर रिझर्व्ह आहे महाराष्ट्र, महाराष्ट्रात वर्धा जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, जिम कॉर्बेट टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड.
पुढचा प्रश्न आहे, बुक्सा टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर बुक्सा टायगर रिझर्व्ह आहे पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न आहे, नवेगाव टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? नवेगाव टायगर रिझर्व्ह आहे महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न आहे, गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प आहे छत्तीसगडमधील. पुढचा प्रश्न आहे, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, कान्हा हे व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, नामदफा हे टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, मानस हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं आसाम. पुढचा प्रश्न आहे, वाल्मिकी हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं बिहार. पुढचा प्रश्न आहे, पालामाऊ हे टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे झारखंड. पुढचा प्रश्न आहे, बांदीपूर हे वाघ संरक्षित क्षेत्र कोणत्या राज्यातील आहे? तर बांदीपूर आहे कर्नाटकमध्ये. पुढचा प्रश्न, मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर मेळघाट आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, सिमलीपाल हे टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर सिमलीपाल आहे ओडिशा. पुढचा प्रश्न आहे, कालाकड मुंडनथुराई टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं तामिळनाडू.
पुढचा प्रश्न आहे, कवल हे वाघ संरक्षित क्षेत्र कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं तेलंगणा. पुढचा प्रश्न आहे, दुधवा हे वाघ संरक्षित क्षेत्र कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, राजाजी हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर राजाजी आहे उत्तराखंड राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, सुंदरबन हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर सुंदरबन आहे पश्चिम बंगालमध्ये. पुढचा प्रश्न आहे, उदंती सीता नदी टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं छत्तीसगड. पुढचा प्रश्न आहे, सरिस्का हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर सरिस्का व्याघ्र प्रकल्प आहे राजस्थानमधील. पुढचा प्रश्न आहे, मुकुंदरा हिल्स हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर मुकुंदरा हिल्स आहे राजस्थानमधील. पुढचा प्रश्न आहे, पेंच हे वाघ संरक्षित क्षेत्र कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, कामलांग टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, नामेरी टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर नामेरी टायगर रिझर्व्ह आहे आसाममधील. पुढचा प्रश्न आहे, दांडेली अंशी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर दांडेली अंशी व्याघ्र प्रकल्प आहे कर्नाटकमधील. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे महाराष्ट्रामधील.
पुढचा प्रश्न आहे, डंपा टायगर रिझर्व्ह खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य प्रश्न योग्य उत्तर आहे याचं मिझोराम. पुढचा प्रश्न आहे, सतकोशिया हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं ओडिशा. पुढचा प्रश्न आहे, पेरियार टायगर रिझर्व्ह खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर पेरियार टायगर रिझर्व्ह आहे केरळमधील. त्यानंतर आहे, ताडोबा अंधारी हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, अन्नामलाई हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर अन्नामलाई हा व्याघ्र प्रकल्प आहे तामिळनाडूमधील. पुढचा प्रश्न आहे, अमराबाद टायगर रिझर्व्ह खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं तेलंगणा. अमराबाद टायगर रिझर्व्ह तेलंगणा. पुढचा प्रश्न आहे, पिलीभीत टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर पिलीभीत टायगर रिझर्व्ह आहे उत्तर प्रदेशमधील. पुढचा प्रश्न आहे, अचानकमार टायगर रिझर्व्ह खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं छत्तीसगड. पुढचा प्रश्न आहे, रामगड विषधारी टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं राजस्थान. रामगड विषधारी टायगर रिझर्व्ह राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, बांधवगड टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर बांधवगड टायगर रिझर्व्ह आहे मध्य प्रदेशमधील. पुढचा प्रश्न आहे, पन्ना व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, परंबिकुलम टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे?
योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं केरळ. पुढचा प्रश्न आहे, पक्के टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर पक्के टायगर रिझर्व्ह आहे अरुणाचल प्रदेशमधील. पुढचा प्रश्न आहे, रातापानी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर रातापानी व्याघ्र प्रकल्प आहे मध्य प्रदेशमधील. पुढचा प्रश्न आहे, वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, पेंच व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर पेंच व्याघ्र प्रकल्प आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, मुदुमलाई टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर मुदुमलाई टायगर रिझर्व्ह आहे तामिळनाडूमधील. पुढचा प्रश्न आहे, Orang tiger reserve tiger reserve कोणत्या राज्यातील आहे? तर ओरंग टायगर रिझर्व्ह आहे आसाममधील. पुढचा प्रश्न आहे, इंद्रावती टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यात आहे? तर इंद्रावती टायगर रिझर्व्ह आहे छत्तीसगडमध्ये. पुढचा प्रश्न आहे, काझीरंगा टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे याचं आसाम. पुढचा प्रश्न आहे, बिलिगिरी रंगनाथ मंदिर टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, श्री विल्लीथुपूर मेघामलाई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं तामिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, धोलपूर व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर धोलपूर व्याघ्र प्रकल्प आहे राजस्थानमधील.
पुढचा प्रश्न आहे, सातपुडा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर सातपुडा व्याघ्र प्रकल्प आहे मध्य प्रदेशमधील. पुढचा प्रश्न आहे, नागरहोल टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर नागरहोल टायगर रिझर्व्ह आहे कर्नाटकमधील. पुढचा प्रश्न आहे, सत्यमंगलम टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. सत्यमंगलम टायगर रिझर्व्ह आहे तामिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, संजय दुबरी टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर संजय दुबरी टायगर रिझर्व्ह आहे मध्य प्रदेशमधील. पुढचा प्रश्न आहे, भद्र व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर भद्र हा व्याघ्र प्रकल्प आहे कर्नाटकमधील. पुढचा प्रश्न आहे, राणीपूर टायगर रिझर्व्ह कोणत्या राज्यातील आहे? तर राणीपूर टायगर रिझर्व्ह आहे उत्तर प्रदेशमधील. पुढचा प्रश्न आहे, माधव टायगर रिझर्व्ह खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर माधव टायगर रिझर्व्ह आहे मध्य प्रदेशमधील. तर माधव टायगर रिझर्व्ह हा भारतातील अठ्ठावन्नवा टायगर रिझर्व्ह आहे. असा प्रश्न जर विचारण्यात आला, भारतातील अठ्ठावन्नवा टायगर रिझर्व्ह व्याघ्र प्रकल्प कोणता आहे, तर त्याचं उत्तर असणार आहे माधव टायगर रिझर्व्ह. तर हे होते आजचे आपले प्रश्न भारतातील व्याघ्र प्रकल्पावर. यामध्ये सर्व अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आपण बघितले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.